टीव्ही न करा, फुका नका.
त्यांनी या क्षेत्राला पुष्कळ काय दिलेलं आहे, कारण त्यांचं काव्य आत्तापर्यंत आम्ही तमासगीरच गातो आणि आमच्या पिढ्यानपिढ्या पुरल असंही काव्य त्यांनी करून ठेवलेलं आहे. कारण अनेक कवीश्वर आहेत, पण त्याच्यात पठ्ठे बापूरावचं काव्य हे सर्वात श्रेयस्कर आहे. मैना माझी खरी गुणाची, आठवण होती तिच्या चांगुलपणाची, संक्रांतीला साडी आणली तिला पैठणची, साळू माझी माळ रत्नाची, माझ्या वाड्याला अवचित यायची, हसून बोलायची आणि ठुमकत चालायची, घडीभरच बसायची, रुसल्यावानी दिसायची, आणि साळू रुसली म्हणजे मुख चिमून घेऊन समजूत करायचो तिची. साळू केवड्याची खाप, साळू केवड्याची खाप, कानी करण फुल कॅप, मोर आरबरी छाप. तिची घडोघडी आठवण होती, तिच्या गुणाची वाचित पोथी, सई होताच भूक माझी जाती, मला कसूनच वाट, मला कसूनच वाट, मन तिळ तिळ तुट माझं काळीज फाट. न खाता पिता गेलो वाकून, बाळपणचा माया लोभ राखून, साळू नांदा गेली मला टाकून ग, बाळपणचा माया लोभ राखून. साळूसाठी झालो वेडा दिवाना, अन्न खावेना पाणी पिवेना, झोप येईना माझ्या नैना. इंद्राची मिळाली होती देवांगना, परी वैऱ्यानी चोरून नेली, कळून आल्या मनाच्या तंतोतंत खुणा. आता करू तरी काय, आता करू तरी काय, धरू कोणाचे पाय, कोण होईल बाप माय. आज बुडलं दर्यामध्ये झाज, तोंड दावायची वाट तिलाज, जात बायकांची आकड बाज. म्हणे पठ्ठे बापूराव, म्हणे पठ्ठे बापूराव, कोणी सांगू नका नाव तिचं, बघून येतो गाव. होतो गोसावी वस्त्र देतो फेकून, बाळपणचा माया लोभ राखून.